आज ना किचनवरचं ना साफसफाई करत होती आणि त्याच्यानंतर आज बनवली होती पनीर बिर्याणी. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल पनीर बिर्याणी बनवली ती. चला तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू पहा. हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. आज ना थोडा वेळ होता, स्वयंपाक वगैरे कमी बनवायचा होता ना, मग म्हटलं किचन वगैरे छान असं घासून वगैरे काढूया. त्यामुळे इथे ना किचन घासायला काढला. काय झालं होतं, मग अशी चहा वगैरे बनवली मी संध्याकाळी आणि चहा वगैरे बनवली आणि चहा पिऊन दूध परीसाठी गरम करायला ठेवलं होतं. दूध पिशवी आणली होती, ती दूध गरम करायला ठेवलं आणि हॉलमध्ये चहा प्यायला वगैरे बसली मी. दूध फ्रीजमध्ये थंड होतं, म्हटलं एवढ्या लवकर थंड दूध होतं, मला वाटलं एवढ्या लवकर नाही गरम होणार म्हणून निवांत मी चहा प्यायला वगैरे हॉलमध्ये जाऊन बसली. आणि तिथेच एक आज सकाळी पार्सल आलं होतं, त्याचं पण म्हटलं ओपन करून बघूया. इथे पार्सलच्या नादामध्ये माझं इकडे अर्धा दूध सगळं गेलं होतं, वतूच गेलं होतं आणि सर्व गॅस खाली वगैरे भरपूर दूध गेलं होतं. त्यामुळे मी म्हटलं पुसून काढण्यापेक्षा घा गॅस वगैरे छान घासून पण काढूया, वेळ होता म्हणून. आणि इथे ना स्वामी मध्ये मध्ये खूप बडबडतोय, आवाज येत असेल तुम्हाला. इथे ना बेसिन वगैरे न हो नाहीच आहे आणि किचन कट्टा पण खूप छोटा आहे, भांडी वगैरे ठेवायला पण आणि काहीच जागा पुरत नाही. मग मी चार पाच दिवसांनी वगैरे असं टपामध्ये वगैरे पाणी घेऊन पुसून वगैरे काढते आणि रोजच्या रोज असंच वरच्यावर कापड मारून घेते. आणि रो इतर स्टाईल वगैरे वरच्या पुसायचे असेल ना तेव्हा इथं टपामध्ये पाणी वगैरे घेऊन छान पुसून काढते. आणि इथे ना स्वामीने परवा इथं मग पाणी घेताना बघितलं होतं आणि त्याने इथे इथं ते जारचं ना नळ चालू केला आणि सर्व खाली पाणी चालूच ठेवलं. तो इथं त्याने एक काम वाढवलं होतं. तर किचन कट्टा वगैरे छान इथं पुसून घेतला आणि किचन कट्टा वगैरे छान असेल ना तेव्हा कामं वगैरे करायला खूप छान वाटतं. आणि तिथे बाजूला एक स्टँड आहे ना, इथं मी चपातीचा वगैरे डब्बा ठेवते, मसाल्यांचा वगैरे. ते पण त्याच्यामध्ये पण काही काय जास्त भरण्या वगैरे झाल्या होत्या, त्या पण तिथल्या काढून घेतल्या. खूपच पसारा झाला होता, मग नेमक्याच इथे वगैरे वस्तू ठेवल्या, ते पण छान वगैरे साफ करून वगैरे घेतलं. खरं ना जागा खूपच कमी आहे ना, त्यामुळे भांड्यांचा वगैरे खूप पसारा होतो. मला ना सवय झाली आहे, एक वस्तू ना एका जागेवर कायम अशी फिक्स करून ठेवतच नाही. इकडचे डबे तिकडे, तिकडचे डबे इकडे, किंवा कुठल्या वस्तू इकडच्या तिकडे वगैरे करून ना मला सारखं बघायची सवय आहे. आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी असं ना काही नाही काही मी करत असते, कारण आता जागा होईल असं केल्यावर अशी इथे जागा होईल असं करतच राहते मी. त्याच्यानंतर सर्व वगैरे आवरून घेतला, किचन वट्टा वगैरे आवरला आणि त्याच्यानंतर संध्याकाळी जेवणाला सुरुवात केली.
आज ना संध्याकाळी जेवणामध्ये पनीर बिर्याणीचा बेत केला होता. रोज कधी आमच्या घरी पनीर बिर्याणी वगैरे नाही बनवली जात, व्हेज बिर्याणी वगैरे का कुठल्या बनवल्या जात नाही, कधी ना कधी फक्त चिकन बिर्याणी वगैरे बनवली जाते. आणि आज मी तर म्हटलं पनीर बिर्याणी ब बनवून बघूया कशी होते. त्यासाठी इथं बिर्याणी बनवायला भात वगैरे ठेवला होता. इतर वेळी ना चिकन बिर्याणी बनवते ना तेव्हा मी कुकरमध्येच भात वगैरे बनवते, बाहेरून नाही मला जमत असं वेगळा सुटसुटीत भात बनवायला वगैरे. पण आज म्हटलं थो थोडाच बनवायचा होता, त्यामुळे मी पातेल्यामध्येच बनवायला घेतला आणि म्हटलं एकदा प्रयत्न करून बघूया. आणि इथे पातेल्यामध्ये वगैरे खडे मसाले वगैरे घालून घेतलेत आणि मोठे मोठे खडे मसाले पण बाहेर काढून घेतले, म्हणजे खाताना वगैरे खडे मस मोठे वगैरे आले ना तर कसं तरी वाटतं, मला नाही आवडत ते. त्यामुळे ते खडे मसाले वगैरे काढून घेतले आणि छोटे छोटे काही नाही काही होते तसेच ठेवले आणि नंतर भात वगैरे घालून घेतला. आणि इथे भात वगैरे पण छान शिजला आणि खूप छान सुटसुटीत वगैरे झाला होता. मला पाहिजे तसाच भात छान झाला होता. आणि त्याच्यानंतर वगैरे बिर्याणी ग्रेव्हीसाठी तयारी करत होती. उभे वगैरे कांदे वगैरे चिरून तळून घेतले आणि त्याच्यानंतर ग्रेव्हीसाठी वगैरे पण कांदे वगैरे चिरून घेतलेत आणि इथे ग्रेव्ही वगैरे बनवायला घेतली होती. ग्रेव्ही बनवायला काय काय लागणार होतं त्याची वगैरे सर्व तयारी वगैरे करून घेतला. कांदा टोमॅटो वगैरे कट करून घेतलेत, कोथिंबीर वगैरे पण कट वगैरे करून घेतले आणि इथे ग्रेव्ही बनवली होती. ग्रेव्ही खूप छान झाली होती. पनीर वगैरे पण तळून घेतलं. मला कच्चं पनीर आम्ही नाही आवडत आम्हाला कोणाला, त्यामुळे इथे पनीर वगैरे पण तळून घेतलं, थोडंसं तळून घेतलं आणि ते पण आता ग्रेव्हीमध्ये वगैरे घातलं आणि छान अशी ग्रेव्ही तयार झाली होती. खूप छान वास येत होता, मला वाटत होतं कधी जेवायला होते असं. आता ना इथे ग्रेव्ही पण तयार झाली होती आणि एका दुसऱ्या साईडला भात पण तयार झालेला होता. मग लगेचच इथे थर वगैरे लावून घेतला भाताचा आणि ग्रेव्हीचा वगैरे थर वगैरे लावून घेतला. छान असं दिसत होतं, छान अशी बिर्याणी वाटत होती मला आणि चवीला पण खूप छान झाली होती. आणि नंतर वगैरे तिला थर वगैरे लावून दम वगैरे दिला पाच दहा मिनटं आणि नंतर खा चव वगैरे बघितली, खूप छान झाली होती. पहिल्यांदाच बनवली होती पण मला खूप आवडली. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.